जोडीला बाजारा बोलावले गोड बोलीला. तयारी करून सजून सजून येते जोडीला, तयारी करून सजून सजून येते जोडीला बाजारा बोलावले गोड बोलीला बाजारा बोलावले गोड बोलीला. नवरा माझा वाट खाली सानेत काढता, पोरा बाळांचा पसारा वरून एकलासा.
नवरा माझा वाट खाली साजत काढता, पोरा बाळांचा पसारा वरून एकलासा.
आणि गोडस माठ तोडस राणी गोडस भरले माठ गोडस. दंगा करून फोडिले त्या साऱ्या मांडला, दंगा करून फोडिले त्या साऱ्या मांडला.
बोलवले गोड बोलिला
झाला बाजारा दे मावशीला, झाला बाजारा दे मावशीला. तयारी करून सजून धजून येते जोडीला, तयारी करून सजून धजून येते जोडीला.
बोलवले गोड बोलिला
जमली हो जमली. आवाज येतोय ना? आवाज येतोय ना? जरा घसा बसलाय, गोड मागून घ्या. येतोय ना? आता येतोय का? येतोय? चलो जरा ह्यांच्याकडे बघते, नाही तर रागवतील माझ्यावर. बाय बाय बाय, माझं सोना, माझं पिल्लू.
ए मावशी, एवढं गोड बोलून तुझ्या तोंडाला मुंग्या येतील की.
अगं तू कोण एवढी आलीस माझ्या तोंडात मुंगी आणणारी?
ए वेडे, कोणताही तुझी बघ.
चलो थेरडे, म्हणजे मी थेरडे वाटते तुला? तुम्हाला सांगून ठेवते, तशी मी आहे अजून तरुण ताट, तशी मी आहे अजून तरुण ताट, माझं वय झालं नाही अजून साठ. परत जर बोलली थेरडी तर घशात घालेल सर्व दात. अरे पोरीनो, एवढ्या गडबडीने कशाला मला बोलावलं?
अगं मावशी, आम्ही पोरी थाटमाट करून मथुरेच्या बाजारात चाललोय बघ.
अगं मग जायचं ना.
अगं तुला यायचं असलं तर ये, नाही तर नको येऊ जा.
बरं बाई.
माझ्यासोबत बाजाराला यायचं असेल ना तर माझ्या सगळ्या अटी मान्य कराव्या लागतील.
चालेल मावशी.
बरं ठीक आहे. आली वटणीवर, आली वटणीवर काका, आले वटणीवर. अरे पोरीनो, बाजाराला जायचं खरं आहे, जे नेसलंय ते दिसतंय. अगं पण घेतलंय काय?
अगं मावशी, ते सांगितलंच पाहिजे का?
अगं बिटुकले बाई, ते सांगितलंच पाहिजे, त्याच्याशिवाय तुमच्या मालाची आरोळी कशी बरं देऊ? अरे राधाबाई, अगं कर ना सुरुवात.
ऐक तर मावशी, सांज सकाळी यमुने तीरी माठ भरले पाण्याने.
अगं मेलीस त्या यमुनेच्या तीरात तुला पाणीच मिळणार.
मावशी, पुढचं ऐकून तर घे.
अजून पुढे आहे, बरं सांग बघू.
मावशी, सांज सकाळी यमुने तीरी माठ भरले पाण्याने, गडबड केली या बायाने, माठ भरले बघ नयाने.
बाया बदललीच वाटतं, म्हणजे रोज बदलते.
हो मावशी.
बरं ठीक आहे, हो माग. अगं चिचून रे,
काय ग
गल्ली नेहमी माझ्या कुठून नशिबात आले ना.
जरा मागवा.
काका, तिचं पहिलं लग्न झालंय, पण ही एवढी खट्याळ आणि खोडकर आहे ना, म्हणून मी इथं दुसरं लग्न लावून द्यायला तयार आहे. काय दुसरं लग्न लावून द्यायला तयार आहे? आणि मुख्य कारण म्हणजे हिची कोणतीच अट नाही आहे दादा, हिची अट कोणतीच नाही आहे. आता मुलींच्या अटी तुम्हाला माहितीच असतील, बरोबर ना? हो मामा, तुम्ही चार पावसाने माझ्यापेक्षा जास्त बघितले. नाव घेणार पण नाव घ्यायला लागेल, नाव सगळ्यांचंच घेणार. अरे बाळा, आताच्या मुलींच्या कंडिशन काय माहिती आहेत का? लग्न झालंय का? आ? काय कोणाचं? बाई, काय हा प्रकार म्हणजे काय आहे आता? आता पोरींच्या अटी काय माहिती आहे तुम्हाला? अट क्रमांक एक, घरात डबडा आहे काय? आहे ना अट? म्हणजे माहिती आहे का तुम्हाला डबड म्हणजे काय? डबड म्हणजे काय? म्हातारा म्हातारी आहे का? अट क्रमांक दोन, मुंबईत स्वतःचं घर आहे का? आहे ना? आहे ना? अट आहे अट. हा, अट क्रमांक तीन, मुलगा सरकारी नोकरीत कामाला आहे काय? बरोबर ना? पण माझ्या या हिरेची अशा कोणत्या अटी नाही आहे. तिची फक्त एकच इच्छा आहे की माझा नवरा व्यवस्थित सांभाळणारा पाहिजे, बरोबर ना? कोणाला पाहिजे का हिरा? बाई चालत झालं. हा, काय घेतलंय काय बाजाराला?
मी सांगू?
मग काय आम्ही सांगायचं?
सांगते.
बरं बरं सांग.
होता कोंबड्याची बाग तेव्हा आली मला जाग.
बघा मामा, बैल आहेत काय घरात? कोंबडे वगैरे आहेत काय? नाही. ही माझी हिरा अजून कोंबड्याच्या बांगे बरोबर उठते.
अजून ऐक ना पुढचं.
म्हणजे अजून पुढे आहे, बरं सांग बघू.
होता कोंबड्याची बाग तेव्हा आली मला जाग. डोक्यात जाऊन पडली गाई वासरांची गाठ.
आता गोठ्यात जाऊन हिला गाई वासरांचीच गाठ पडणार का?
ऐकून तर घे.
अगं बाई सांग ग एकदाच.
गोठ्यात जाऊन पडली गाई वासरांची गाठ, म्हणूनच मी आणले दुधाची माठ.
म्हणजे तो दूध आणलंय पण जास्त पाणी नाही ना मिक्स केलंय? हो का, प्युअर आहे? टाकून पाहिलंस का? बरं हो माग. अहो पिटुकले बाई, काय ग नाही, काय ग नाही, काय घेतलंय काय बाजाराला?
काय गं मावशी? अय्या मी आम्ही नाही का
ए कुठे जा, कुठे जा, उलट काय घेतलंस ते सांग.
सांगते ऐक.
हा
दह्या दुधाच्या विक्रीने प्रपंच चालतो आमचा नवा.
अगं बाई तुझाच नाही, आम्हा साऱ्या गोपिकांचा प्रपंच त्याच्यावर चालतो.
अगं मावशी ऐकशील तर, दह्या दुधाच्या विक्रीने प्रपंच चालतो आमचा नवा. मी आणलाय खवा, तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर सरळ जाईल तेव्हा.
समजलं का? कळलं का? तिच्या वाकड्यात जायचं नाही, अजिबात नाही. चल हो माग. अगं ए सुंदरा, काय घेतलंय काय बाजाराला?
अगं मावशी, अगं मावशी, तू तू मी मी करता करता झाली भांडे खूप.
अगं काय तू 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 मी मी चालवलाय?
अगं ऐकशील तर, तू तू मी मी करता करता झाली भांडे खूप.
बरं बरं हा
आता सगळ्यांनी बसा चूप आणि मी घेतलंय तूप.
अय्या तुपासारखं ग महादेवाचं रूप. चल हो माग. बाई हा काय प्रकार? या त्याला बघून जास्त आकडते ती. तुझ्या राहू दे, त्याच्यासोबत राहू दे इथे तिला घेऊन जाऊया. अगं हे चमेली
काय ग मावशी?
म्हणजे ही माझी कोण बोललं? खरा हा काय कराडची? कराडला गेलात का? तेव्हाच माहिती आहे कराडच्या कशा असतात, बरोबर ना? All the best, success life, असंच फिरत राहा. ही आहे माझी चमेली, पण ही चमेली वाटते का? ही चमेली नाहीच आहे, ही आहे माझी फुगेली. अहो फुगेली बाई, जल्ले हिला काय पण म्हणा, फुगेली म्हणा, दाबेली म्हणा, चमेली म्हणा.
काय ग मावशी?
काय घेतलंय काय बाजाराला?
अगं मावशी, मी घेतलं लोणी.
लोणी, लोण्यासारखी हाय माझी गोणी. अगं चला तर मग.
काय ग मावशी?
अगं आता काय झालं?
आता काय झालं म्हणजे आम्हा मुलींना विचारलं, तू काय घेतलं सांगितलं नाही.
अगं माझं काय केलीस? काय मोठं सांगितलंय.
हॅलो, अगं ये मावशे, इकडे लक्ष दे.
बोला बोला, लक्षच आहे. घेते.
श्री केदारलिंग नाट्य नमन मंडळ काटवली, श्री केदारलिंग नाट्य नमन मंडळ काटवली, शाहीर सिद्धेश मेस्त्री यांच्याकडून
ते आहे कुठे?
संपूर्ण कार्यक्रमासाठी एकशे एकावन्न रुपये बक्षीस आलेलं आहे आणि त्यांचं एक छोटंसं नाव घ्यायचं आहे, सिद्धेश मेस्त्री.
छोटस नाही, बरोबर आहे. सिद्धेश, सिद्धेश दादा कुठे आहे? कुठे? बरं नाव आहे का? एक उत्कृष्ट गायक म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, बरोबर आहे की नाही? हा? हो हो माहिती आहे आम्हाला. तर नाव आहे का? तर विठ्ठलाचा करते धावा, विठ्ठलाचा करते धावा आणि चंद्रभागेला चालतात नावा. आधी आळंदीला जावा मग शिंगणापूरला जावा. तर आधी शिंगणापूरला गेले बरं का, आधी शिंगणापूरला गेले, महादेवाचं दर्शन केले, दिवा लावायला नव्हतं तेल म्हणून घेतलं पाणी. अशीच असते प्रत्येक घरातील कहाणी. अहो खूप खूप शोधलं, खूप खूप शोधूनही कोठेच सापडलं नाही गोत्र, म्हणून मी जवळ केलं चंद्रभागेचे पात्र. त्या चंद्रभागेच्या पात्रात खाऊन ज्वलंत होतील नवनवीन धोरणा. त्या चंद्रभागेच्या पात्रात खाऊन ज्वलंत होतील नवनवीन धोरणा. आणि सिद्धेशजी साहेब, तुमच्यासारख्या युवा शाहिरांमुळे मिळते आम्हा कलाकारांना प्रेरणा, आम्हा कलाकारांना प्रेरणा. अगं माझं काय कशात काय ना फाटक्यात पाय. चला तर
मावशी सांगितलं पाहिजे ना.
एवढा हट्ट. अगं घाटा तरी बघताय, कसं तरी मान ठेवा. मेल्या आलं तर सांगितलंच पाहिजे, सांगितलंच पाहिजे. बरं ऐका, तर बाजाराला जायचे आहे वळणा वळणाची वाट. बाजाराला जायचे आहे वळणा वळणाची वाट. माझ्याकडे आहे का? आता करूया ना शृंगार घाट. अगं हे पोरीनो, हा यमुनेचा घाट फार बाई अवघड आहे. आपण शृंगारी गीत गायलं तर घाट कधी संपते ते कळणार सुद्धा नाही. चला तर मग.
साज करुणी चालली नार सजली शृंगारी डोई गजरा माळले माठ सादा भरलेला. सजनी चला जाऊया, सजनी चला जाऊया, डोंगर ताटला बाजारा, डोंगर ताटला बाजारा. काय आज केला नखरा, काय आज केला नखरा, डोंगर ताटला बाजारा, डोंगर ताटला बाजारा. डोईला गजरा माळला गजरा, डोंगर ताटला बाजारा, डोंगर ताटला बाजारा. सजनी चला जाऊया, सजनी चला जाऊया, डोंगर ताटला डोंगर ताटला.
किनारी दिसे मोर पंखापरी. माझ्या कमरेच्या पदरा सावरा, कमरेच्या पदरा सावरा, डोंगर दाटला बाजारा, डोंगर दाटला बाजारा.
सजनी चला जाऊया, सजनी चला जाऊया, डोंगर दाटला बाजारा, डोंगर दाटला बाजारा.
कोकिळेची गाणी ती मंजुळवाणी, स्वर पडती कानावरी, ओ
पडती कानावरी, ओ स्वर पडती कानावरी.
खळ खळ वाहे झऱ्यातले पाणी, उन्हावती लाल जाई, जपुनी करावा कसा केला. एकमेकी द्यावा सहारा, एकमेकी द्यावा सहारा, डोंगर दाटला बाजारा, डोंगर दाटला बाजारा.
सजनी चला जाऊया, सजनी चला जाऊया, डोंगर दाटला बाजारा, डोंगर दाटला बाजारा.
तोडला गजरा पाळला गजरा,
डोंगर दाटला बाजारा, डोंगर दाटला बाजारा.